नमस्कार, मी समीर कारेकर. क्रांती बायोटेकमध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. क्रांती बायोटेक तंत्रज्ञानामध्ये आम्ही जे दाखवतोय ते लिंबूवर्गीय पिकामध्ये आपण बघतोय आज 15 मे अतिशय उष्ण 45 डिग्री टेम्परेचरमध्ये झाडाला आलेला निंबाचा बहार बघू शकता आपण, त्याला लागलेले फळे बघू शकता. मी संपूर्ण क्रांती बायोटेक तंत्रज्ञानाचं विश्लेषण आपल्याकडे करतो आहेत. क्रांती बायोटेक प्रत्येक घराघरापर्यंत का गरजेचं आहे हे याच्यातून आपल्याला दिसून येईल. या 45 डिग्री टेम्परेचरमध्ये सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात झाडाला लिंब लागलेले. तंत्रज्ञानामध्ये याला आपण कटिंग्स दिलेले आहेत. तुम्ही झाडाला पानं कमी आणि लिंब जास्त दिसेल. लिंबाचा साईज बघा, सगळं बघा. क्रांती बायोटेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायसाठी, प्रत्येक घराघरातल्या शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी ही फार गरजेचं आहे की आज विदर्भातल्या शेतकऱ्यांना क्रांती बायोटेक का गरजेचं आहेत. व्यावसायिक शेती ही गरजेची आज जाणवते आणि त्याला मार्केटिंग बाजारपेठसुद्धा क्रांती बायोटेक उपलब्ध करून देते. आपण बघू शकता झाडाला लागलेलं फळस पूर्ण तांत्रिकदृष्ट्या शेतकऱ्याला तयार करून फळाचा साईज, सगळं कलर्स आणि रोगमुक्त फळे हे बाजारपेठेला उपलब्ध करून देतोय. सोबतच बघू शकता क्रांती बायोटेक जे कट्स दिल्यानंतर याला आलेलं बहार, फुलोरा आपल्या डोळ्यापुढे आपण दाखवतोय. सोबत छोटे फळ पण आहेत, सोबत मोठे फळ पण आहेत. व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती अंतर्गत प्रत्येक घराघरापर्यंत आमचं तंत्रज्ञान पोचावं आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त फायदा व्हावा या हिशोबाने क्रांती बायोटेक प्रत्येक घरापर्यंत जाण्याचा प्रयत्न करते. धन्यवाद.